चला, सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना प्रथमतः जय हिंद. आपल्या Zero Pasun Hero या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला पोलीस भरतीसाठी अत्यंत चांगलं मार्गदर्शन मिळेल, जेणेकरून जे नवीन विद्यार्थी आहेत, जे एक दोन भरतीमध्ये फेल झालेत, ज्यांचा गणित कच्चा आहे, त्यांनी आवर्जून आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा. हा व्हिडिओ जर समजा तुम्ही शेवटपर्यंत नाही पाहिला तर नुकसान तुमचं आहे. बरेच विद्यार्थी आहेत, अनेक विद्यार्थ्यांचं आम्हाला फोन येतो की सर माझं गणित कच्चं आहे, मला गणितावर प्रभुत्व मिळवायचं आहे. पण हे एक लक्षात ठेवा, गणिताचे काही चार ते पाच नियम आहेत. ते नियम जर तुम्ही फॉलो केले तर तुम्हाला गणिताची कसलीही भीती राहणार नाही. पण तुमच्याकडे ते नियम फॉलो करायचे काय पाहिजे, ताकद पाहिजे, संयम पाहिजे. बरेच विद्यार्थी आहेत, गणित हा विषय स्पर्धा परीक्षेमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सगळ्यात मोठा अडथळा आहे. पण जर समजा तुम्ही हे करा, गणिताची भीती वाटणार नाही. जर आज या व्हिडिओमध्ये मी सांगल ते जर तुम्ही सातत्यानं केलं तर एकशे एक टक्का सांगतो तुम्हाला गणिताची भीती वाटणार नाही, हे लक्षात ठेवा. कुठलीही गोष्ट असू द्या, त्याच्यामध्ये नियोजन अत्यंत गरजेचं असतं. कुठलीही गोष्ट असू द्या, नियोजन जो योग्य करतो त्यालाच यश मिळते, हे लक्षात ठेवा. आणि जे जे विद्यार्थी पोलीस झालेत, एस आर पी एफ झालेत, चालक झालेत, कारागृह झालेत, त्यांना विचारा, त्यांनी नियोजनच केलेलं असतं. विदाऊट नियोजन उठला भरती करतोय म्हटला, गलीत बसला, वट्ट्यावर बसला, भरती होतंय का? अजिबात नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जनरल नॉलेज, चालू घडामोडीवर तुमची वचक असली पाहिजे, पकड असली पाहिजे, तरच दादा तुला पोलीस होतं हे लक्षात ठेव, तरच ताई तू पोलीस होशील हे लक्षात ठेव. आज बघा, आज आपला I am P topic काय आहे, हे करा, गणिताची भीती वाटणार नाही. जे सांगतोय ते अत्यंत करा, नियमित करा, एकशे एक टक्का महिना दोन महिन्यामध्ये फरक पडणार हे लक्षात ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट बघा, ज्यावेळेस तुम्ही गणिताचा अभ्यास करता त्यावेळेस तुमच्याकडे काय नॉलेज असलं पाहिजे हे आपण बघायचं. बघा, पहिला पॉईंट बघा, पाढे पाठ करा. सगळ्यात I am P, जर तुम्हाला गणिताची कसलीच गुणाकार भागाकार असेल तर तुमचं सगळ्यात महत्वाचं एक ते तीस पर्यंत पाढे पाठ असले पाहिजे. तीस पर्यंत काय पाढे. आता काही जण म्हणतील काय गरज आहे तीस पर्यंत पाड्याची, हा आम्ही आजपर्यंत केलं नाही तरी आम्हाला गणित चांगलं येतंय. बावड्या तू केलं नाही करू नको, जे नवीन आहेत त्यांना करू दे, तू असाच करत राहा, करू नको, काही हरकत नाही. पण जे करतात, जे नवीन आहेत, ज्यांची ताकद लावून भरती करायची आहे त्यांना करू दे, तू तसाच करत राहा, बरोबर. तीस पर्यंत तोंड पाठ पाडे, गणिताची भीती राहणार नाही. पुढे वर्ग वर्ग बघा, तुम्हाला कितीचाही वर्ग विचारू द्या, एक ते तीस पर्यंत तुमचे तोंडपाठ असले पाहिजे, ते लक्षात ठेवा. एक ते तीस पर्यंत तोंडपाठ वर्ग असले पाहिजेत, हे अत्यंत महत्वाचा रूल आहे. झटक्यात आलं पाहिजे, झटक्यात सांगता आलं पाहिजे, कितीचाही वर्ग असू द्या. पन्नासच्या जवळच्या संख्यांचा वर्ग काढण्याची पद्धत आपण क्लासमध्ये घेतली आहे. शंभरच्या पुढचा, शंभरच्या अलीकडचा वर्ग कसा काढायचा, सेकंदामध्ये कसा काढायचा हे आपण क्लासमध्ये पाहिलं आहे. तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल क्लासचं तर प्ले स्टोअरला जायचं, Suryaputra career academy online class join करायची. ओके, पुढे बघा गण गण अत्यंत. आता या ठिकाणी जर तुम्ही एक ते वीस पर्यंत एक ते वीस पर्यंत तुमचे घन घन मूळ तोंडपाठच पाहिजे, तरच तुला गणिताचं काहीतरी होणार आहे, भीती वाटणार नाही, हे लक्षात ठेव. अनेक विद्यार्थी आहेत, स्पर्धा थोडी राहिली का? नाही, स्पर्धा भयंकर आहे. इथं एका अर्जाच्या पाठीमागं शंभर अर्ज पडतात, सॉरी एका जागेच्या पाठीमागं शंभर अर्ज पडतात. त्यामुळे तयारी कशी करावी लागेल हे लक्षात ठेव. आणि ही स्थिती बदलणार आहे का? अजिबात नाही. दरवर्षी बारावी पास पाच सहा लाख विद्यार्थी पोलीस भरतीचे फॉर्मच भरतात, हे लक्षात ठेवायचं. पुढे बघा, बघा अत्यंत महत्वाचा पॉइंट, तुम्ही गणितामध्ये सराव अत्यंत गरजेचा आहे. सराव, सराव म्हणजे काय, मी काय केलंय, मी किती करतोय, मी कसं करतोय याचा सराव करायचा. क्लासमध्ये चार गणितं झाली, ती चार गणित आली, ती चार गणितं कंटिन्यू सोडवत राहायचं. आज सोडवलं, उद्या त्याच्यावर एक नजर मारायची. मी म्हणत नाही रोज रोज नजर मारायची, एक वेळेस नजर मारा, दोन वेळेस मारा, तीन वेळेस, चौथ्या वेळेस तुम्हाला ती सगळी गणितं तुम्हाला पाठ असतील, लक्षात ठेवा. आणि कुठलाही या पृथ्वीवरचा प्राणी असू द्या, मनुष्य प्राणी असू द्या, कसलाही प्राणी असू द्या, त्या पट्ट्यानं सराव केल्याशिवाय त्याला यश मिळालं नाही असा मला माणूसच दाखवा. सोळाशे पळायचे सराव लागतो, शंभर सराव लागतो, गोळा सरावच लागतो, अभ्यास, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सरावच लागतंय. बिना सरावाचं काही होत नाही हे लक्षात ठेव. सराव अत्यंत गरजेचा आहे गणितामध्ये. तुम्ही जर गणिताचा सराव कंटिन्यू केला रोज, डेली जर तुमचं असेल ते काय असेल, डेली करायचं, रोज घ्यायचं, एकही वार असा नसला पाहिजे की सराव चुकला नाही पाहिजे, बरोबर. पुढचं बघा, सातत्य, सातत्य नियमितपणा, सातत्य नियमितपणा. दोन दिवस अभ्यास केला, दोन दिवस केला, तिसऱ्या दिवशी नाही केला, ह्या दोन दिवस केलेलं इथं सपाट झालं. ह्या दोन दिवस जेवढं केलाय तू, तू इथं काय झालं, सपाट झालं. मग दुसऱ्या दिवशी कर, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सातत्य, कंटिन्युटी, सारखं.
सारखं सातत्य असलं. दिवसातनं किती तास करतोय? दोन तास. ओके, ठीक आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाही. पण गणित तू दोन तास दिवसातनं करतो, डेली केलंच पाहिजे, रोज दोन तास. जो का तुझा टाइम असेल, एक ते तीन असेल, तीन ते चार, चार ते पाच, काय जो असेल तुझा टाइम, त्या टायमात तू गणित डेली करायचं. आणि जर नाही फरक पडला तर पट्ट्या मी म्हणत ती तुला देतो, फरक पडणार म्हणजे पडणार, हे लक्षात ठेव. म्हणून सातत्य असलं पाहिजे. दिवसातनं तुम्ही किती वेळ गणिताला देताय तेवढा डेली देता आला पाहिजे मित्रा, तुला यश एकशे एक टक्का मिळेल, लक्षात ठेव. जर हे केलं तर गणित तर तुम्हाला मी सांगतो तुमच्या मनातनं गणिताची भीतीच पळून जाणार. काय काय विद्यार्थी असे असतात, उगा उठायचं, क्लासला जायचं, दोन गणित यायचं, मला येतंय मला येतंय करायचं, आणि टेस्ट घेतली की पंचवीस पैकी बारा मार्क पडायचे. अरे चुकीची गणित होती जरा, अरे हे गणित कळलंच नाही. हे गणित कधी कळल तुला? जर तू त्याच्यात सराव सातत्य नियमितपणा केला तर तुला कळेल, हे लक्षात ठेव. पुढचा पॉइंट बघ, प्रत्येक प्रश्नाचा प्रत्येक प्रश्न जास्त वेळा सोडवा. I am P बरं का. काळकाम वेग शिकतोय, काळकाम वेग मधला मला एक प्रश्न येत नाही, तो प्रश्न जर मी समजा वीस वेळा सोडवला तर त्याची काय हिंमत आहे बरं मला नंतर आला नाही पाहिजे. येत नाही मला, ठीक आहे चल वीस वेळा, एकवीस वेळा आणखीन एकदा आलंच पाहिजे, पुन्हा तुम्हाला ते आलंच पाहिजे. प्रश्न संख्या प्रकरण आहे, वीस प्रश्न आहे, वीस प्रश्न वीस वीस प्रश्न, काही हरकत नाही. काही जणांचा असतोय संख्यावर काय प्रश्न येतो का, संख्यावर काय प्रश्न येत नाही, काय गरज नाही, हा काळकाम वेग करू, रेल्वे करू. पण एक लक्षात ठेवा, साधा सिंपल प्रश्न सध्या विद्यार्थ्याचा मार्क घालवतो, हे लक्षात ठेवा. भरपूर विद्यार्थी आहेत, भरपूर विद्यार्थी कन्फ्युजन असतंय गणितामध्ये. एक तर विद्यार्थी काय करतो, प्रश्न चिन्हापर्यंत प्रश्न वाचत नाही, होत नाही आहे पुढे काय आहे बघत नाही, गडबडीत उत्तर लिहितो, बाहेर आला की त्याला समजतं अरे बापरे लय मोठा घोटाळा झाला की रे. हा, त्यामुळे तू काय व्हायचं, सावध व्हायचं, प्रत्येक प्रश्न जास्त वेळा सोडवायचा. दादा एक गोष्ट लक्षात ठेव, जितका वेळ तू तुला देशील तेवढं तुझं चांगलं होणार आहे, जितका वेळ तू बाहेर देशील तेवढं बाहेरच्याचं चांगलं होणार आहे, लक्षात ठेव. म्हणून नियमित काय करायचं, प्रत्येक प्रश्न जास्त वेळा सोडवा. आणि तुम्ही जर वीस वेळा सोडवला तर एक लक्षात ठेवा, पुन्हा तो प्रश्न तुम्हाला कधीही अडथळा करणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येक प्रश्न जास्त वेळा सोडवा. पुढे बघा, रिव्हिजन अत्यंत महत्वाचं. रिव्हिजन आपण काय करतो, किती करतो. फॉर एक्झाम्पल जर समजा तुम्ही लसावी मसावी प्रकरण केलं, लसावी मसावी प्रकरण केलं तुम्ही, लसावी मसावी प्रकरण केलं आणि जर समजा क्लासमध्ये एकदाच केलं, हे रिव्हिजनच केली नाही, तर तुम्हाला याचा मार्क मिळणार नाही. आत्ता लक्षात ठेवा, लिहून ठेव.
याचा मार्क तुला मिळणार नाही. तुला काय करावं लागल, ह्याच्याकडे वारंवार डोकवून पाहावं लागल. जसं तू दुसरीकडे डोकावतो तसं तुला एकदा तर इथं डोकाव, इथं तुला यश मिळणार आहे. जिथं तू सध्या डोकावतो तिथं तुला काही मिळणार नाही, तिथं तिथं फक्त तुला आशा मिळणार आहे, लक्षात ठेव. इथं जर रिव्हिजन म्हणजे सारखं सारखं वारंवार भूतकाळात जा, अरे बापरे लसावी मसावी, अरे मी सराव केलाय मला येते, काही हरकत नाही, असं तुला वाटलं पाहिजे. आणि भले भले असतात सोपं, जे सोपं असतं ते नव्वद मिनिटामध्ये यायला पाहिजे. व्हिडिओ बघितला की सोपंच प्रश्न आहेत, असा आहे तसा आहे, चला करू भरती. पण भरती लका घामाचं रक्त गाळावं लागतं, हे लक्षात ठेव. भरती भले भले आहेत, उगाच दुरून डोंगर साजरे, लांबनच भरती करणाऱ्या पोरांना नावं ठेवायचं. काय करतोय, दोन वर्ष झालं रस्त्यावरच पळतोय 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 तर ना, प्रयत्न तर करतोय. तुमच्यासारखं कुठे एका ठिकाणी बसून ह्याला त्याला नावं तर ठेवत नाही ना. अभ्यास करतोय शहराकडे, आणि काय काय नमुने आहेत बरं का, काय नुसतं पळत्यातच आहेत काय काय नमुने. आईबापाचं पैसे घ्यायचं, शहरात राहायचं आहेत. जी नावं ठेवतात त्यांना बी दोष द्यायचा नाही, कारण की शंभरात वीस तर आहेत. ऐंशी जण काय करतात, मन लावून प्रयत्न करतात. ज्यांना आईबापाचं स्वप्न पूर्ण करायचंय, ज्याला आईच्या पायातली फाटकी चप्पल, बापाचा फाटका सदरा दिसतो, ती माणसं एकशे एक टक्का काय करतात, यश मिळवण्याचा प्रयत्न करतात, हे लक्षात ठेवा. काय करायचं, रिव्हिजन, कंटिन्यू रिव्हिजन. गणितामध्ये तुम्ही रिव्हिजन केली की तुम्हाला गणित अवघड जाणार नाही. आणि हे जे सांगतोय ते गणिताविषयी जरी बुद्धिमत्ताविषयी हेच करा, जनरल नॉलेज विषयी पण हेच करा, काही हरकत आहे. प्रत्येक विषयात जर ही स्ट्रॅटर्जी तुम्ही वापरली तर तुम्हाला कुठल्याच विषयात मार्क जाणार नाही, हे लक्षात ठेवा. पुढचा पॉईंट बघा, वेळापत्रक. स्वतःचं एक सुंदर छान वेळापत्रक, मित्राचं मैत्रिणीचं चोरायचं नाही. स्वतःचं वेळापत्रक छान सुंदर अक्षरात बसवायचं, ज्या ठिकाणी आपल्या अभ्यासाची जागा आहे त्या ठिकाणी लावायचं आणि वेळापत्रक फॉलो करायचं. फक्त सुंदर लावून ठेवायचं नाही. एखादा आला अरे वा काय छान वेळ, तेवढं म्हणलं की फुगला, ते लावायचं आणि त्याला टोटल फॉलो करायचं. जर तुला फॉलो करणं होत नसेल तर तू ते वेळापत्रक लावू नको, निवांत राहा, झोपून राहा. पण ते वेळापत्रक उगाच शायनिंग मारण्यासाठी लावू नको. उगाच घे म्हणून पुस्तकाचा ढिगारा ठेवायचा लायब्ररीत, वेळा छान सुंदर वेळापत्रक, आणि तिथं जायचं पबजी, फ्री फायर. आहेत नमुने आहेत, आम्हाला माहित आहे नमुने आहेत. ओके, त्यामुळे हा सगळा करा. जेवढं करचाल तेवढं तुमच्यासाठी हे लक्षात ठेवा. याच्यामुळे दुसऱ्याचा फायदा होणार नाही, ह्याच्यामुळे दुसऱ्याचा फायदा होणार नाही. जेवढं करचाल तेवढा तुमचा फायदा हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे अभ्यासाला लागा, वेळ येणार आहे. स्पर्धा एकशे एक टक्का वाढलेली आहे. इथं काय आज भरती करतो म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी सगळं आलेलं असं झालेलं नाही. इथं कसावंच लागतंय, इथं दमच लागतंय आणि इथं घामच गाळावं लागतंय, त्याशिवाय वर्दी फिक्स होत नाही, हे लक्षात ठेवा.
बरोबर का? जय हिंद, जय महाराष्ट्र.